SANGLI हडको कॉलनीमध्ये राहणाऱ्या एका वृद्धेच्या एटीएम कार्डचा गैरवापर करत दोन बँक खात्यातून लाखो रुपयांची रक्कम लंपास केली. सदर फसवणुकीची घटना ही दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार तेवीस आणि दिनांक एक डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी घडली. या प्रकरणी सौ रेखा गणेश उर्फ प्रमोद जोशी, वय वर्ष शहात्तर, राहणार हडको कॉलनी, SANGLI यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की सौ रेखा जोशी या संजयनगर परिसरातील हडको कॉलनीमध्ये राहतात. अज्ञात भामट्याने दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार तेवीस आणि दिनांक एक डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत जोशी यांच्या ए टी एमची अदलाबदली करून SANGLIतील भारत पेट्रोल पंप येथे कार्ड वापरून बँक खात्यातील पंच्याहत्तर हजार रुपये काढले आणि कोल्हापुरातील लक्ष्मी मंदिर येथे कार्ड वापरून तीस हजार रुपये असे एकूण एक लाख पाच हजार रुपये काढून लंपास केले. सदर फसवणुकीची घटना निदर्शनास येताच रेखा जोशी यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात भामट्यांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.